श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर तुमच्या सर्वांचे आपल्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण वसुबारस कसा साजरा करायचा आणि त्याचे महत्त्व काय याविषयी माहिती घेणार आहोत. तर सर्वांचा आवडता सण म्हणजे दिवाळी. उत्साहाचा आणि प्रकाशाचा हा सण आहे आणि दिवाळीचा सण हा 5 सणांनी सजलेला असतो. धनत्रयोदशीपासून ते भाऊबीजेपर्यंत हा सण साजरा केला जातो. आणि या दीपावलीमध्ये पहिला दिवस येतो तो वसुबारसचा. या दिवशी आपल्या घरातील गाई वासरांची पूजा केली जाते आणि आजकाल सर्वांच्याकडे गाई म्हशी नाही आहेत, त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये गाई आणि वासरू असलेले मूर्ती घेऊन त्याची पूजा केली पाहिजे. जर तुम्हाला गाई तुमच्या आजूबाजूला जवळ असतील तर तिथे जाऊन तुम्ही गाईची पूजा या दिवशी नक्की केली पाहिजे. तर मुहूर्त कसा आहे, तर वसुबारस 17 ऑक्टोंबरला वसुबारस आहे आणि या दिवशी संध्याकाळी 4 वाजून 14 मिनिटांनी ते संध्याकाळी 7 वाजून 43 मिनिटांपर्यंत हा पूजा करण्याचा मुहूर्त आहे. तुम्ही मांडणी करून सकाळी ठेवू शकता आणि या संध्याकाळच्या वेळेला तुम्ही पूजा करू शकता. तर ही वसुबारस का साजरी करावी? तर प्राचीन काळापासून भारतीय लोक गायीला पवित्र आणि पूजनीय मानतात. तर धार्मिक मान्यतेनुसार गायीमध्ये 33 कोटी देव वास करतात असे म्हटले जाते. त्यामुळे प्राचीन काळापासून गोमातेची पूजा करण्याची परंपरा आहे. गायीच्या थोरवीमुळेच राजा दिलीप आणि भगवान श्रीकृष्ण यांनी गोसेवा करून त्याचे महत्त्व मानले आहे. श्रीकृष्णाने तर स्वतःला गोपाळ म्हणून घेतले आहे. एवढंच नाही तर दानात गोदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले गेले आहे. शास्त्रात सांगितले आहे की पंच म्हणजे 5 आणि गव्य म्हणजे गाय. याचाच अर्थ गायीपासून 5 वस्तू म्हणजे दूध, दही, तूप, शेण आणि गोमूत्र याला खूप महत्त्व आहे. आणि गायीचे दूध म्हणजे पृथ्वीतील अमृत मानले जाते. तर कोणत्या गायीची पूजा करावी? तर वसुबारसला घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे ह्या हेतूने वत्स धेनूची पूजा करण्यात येते. वसु म्हणजे द्रव्य, त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. पुष्कळ ठिकाणी महिला या दिवशी उपवास करतात. गावाकडे ज्यांच्या घरी गुरे आहेत त्यांच्याकडे या दिवशी पुरणाचा नैवेद्य, गायीची पूजा करण्यात येते, पुरणाचा नैवेद्य देण्यात येतो. या दिवशी गहू आणि मूग खाऊ नये असे धार्मिक शास्त्रानुसार सांगितले आहे. शिवाय या दिवशी जो उपवास असतो तो उपवास सोडताना बाजरीची भाकरी आणि गवाराच्या शेंगांनी उपवास सोडावा असे म्हटले जाते. आणि या दिवशी एकादशी पण आहे, त्यामुळे ज्यांची एकादशी आहे ते दोन म्हणजे दुसऱ्या एकादशी दुसऱ्या दिवशी सोडावी लागते, त्यांचा उपवास ॲटोमॅटिक होऊ शकतो. पण ज्यांना वसुबारसचे आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी वसुबारसचा उपवास केला जातो, त्यांनी जर हा उपवास केला तर ते संध्याकाळी सोडू शकतात. आणि या दिवशी गाईचाही उपवास असतो, त्यामुळे सकाळी जर पूजा केला तुम्ही तर गाईला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि संध्याकाळी बाजरीची भाकरी आणि गवारच्या शेंगा याची भाजी करून दाखवायचं. तर या वसुबाराची एक पौराणिक कथाही आहे. ती असं आहे की एक आटपाट नगर होतं आणि तिथे एक कुणब्याची म्हातारी राहत होती. तिला एक सून होती. त्यांच्याकडे गाई गुरं होती, गाई होत्या, तशा म्हशी होत्या, गव्हाळी मुगळाई वासरं देखील होती. तेव्हा अश्विन मास होता. या मासात पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी उठली आणि ते शेतावर जाऊ लागली. त्यावेळी सासूने सुनेला हाक मारली, मुली मुली इकडे ये असे म्हणताच सून आली. सासू म्हणाली की मी शेतावर जाते, दुपारी येईन, तू माडीवर जा आणि गव्हाचे मुगाचे दाणे काढ आणि गव्हाचे मुगाळे शिजवून ठेव. त्यानंतर सासू शेतावर निघून गेली. सून माडीवर गेली आणि गहू तसेच मूग काढून ठेवले. खाली आल्यानंतर ती गोट्यात गेली. गव्हाळी मुगाळी वासरं उड्या मारत होती. त्यांना सुनेने ठार मारले आणि त्यांना चिरले. त्यानंतर तिने त्यांना शिजवून ठेवून सासूची वाट पाहत बसली. दुपारी सासू घरी परत आली. सुनेनं पान वाढलं. सासूने पाहिलं, तिला तांबडा मांस दिसलं. हे काय आहे असं तिने सुनेला विचारलं. सुनेने सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर सासू घाबरली. ही मोठी चूक घडली होती. ती तशीच देवापुढे जाऊन बसली, प्रार्थना केली. तेव्हा हा माझ्या सुनेचा हातून अपराध घडला, तिला क्षमा कर असे ती म्हणाली. गाई वासरांना जिवंत कर म्हणाली. जर तू त्यांना जिवंत नाही केलास तर मी संध्याकाळी प्राण देईन असा त्या सासूने निश्चय केला. त्यानंतर सासू देवापाशी बसून राहिली. देवाने तिचा एक निश्चय पाहिला, निष्कपट अंतरंग पाहिले आणि नंतर संध्याकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता वाटू लागली. तिचा निश्चय ढळणार नाही असं देवाला वाटले. त्यानंतर देवानं वासरं जिवंत केली. ती उड्या मारतच मारतच प्यायला गेली. गायीचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटले. ते पाहून सर्वांनाच आनंद झाला. नंतर म्हातारीने गाई गुरांची पूजा केली, स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला, देवाचे आभार मानले. त्यानंतर आपण जेवली, आनंदी झाली. तसे तुम्ही आम्ही होऊ हा साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी. देवा ब्राह्मणांच्या दारी, पिंपळाच्या पारी, गाईच्या गोटी सुफळ संपूर्ण. त्यामुळेच या तर अशा प्रकारे ही पौराणिक कथा मांडली जाते. त्यामुळे या दिवशी गहू आणि मूग खाल्ले जात नाही. तसेच या दिवशी दूध आणि दुधाचे पदार्थही खाल्ले जात नाही. तसेच तळलेले आणि तव्यावरील पदार्थ या दिवशी वर्ज्य आहेत. तर या दिवशी काय करायचं? तर या दिवशी अंगणात रांगोळी काढली जाते. या दिवसापासून दिवाळीची सुरुवात होते. घरी गुरे वासरे असणाऱ्यांच्याकडे या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो, त्यांना नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी कार्तिक लावला जातो.
तर आता आपल्याकडं गाई म्हशी नाही आहेत, त्यामुळे आपल्याकडे जी मूर्ती असते त्याची आपण स्थापना करायची. तर कशी पूजा करायची, मांडणी कशी करायची, तर चौरंग घ्यायचा, चौरंगवर एक लाल कापड अंतरायचं, कोणत्याही कलरचं असेल तरी चालेल. त्यानंतर तिथं आपल्याकडे जी मूर्ती असते गाई वासराची ती मूर्ती ठेवायची आणि पहिला अभिषेक घालायचा मूर्तीला. मूर्तीला अभिषेक घालताना ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि गाईला अभिषेक घालून मूर्ती पुसून व्यवस्थित जाग्यावर ठेवायची. मूर्ती ठेवायच्या आधी थोडे 5 दाणे तांदळाचे ठेवायचे. त्याच्यानंतर समोर गणपतीची प्रथम हे करताना कोणत्याही पूजेची सुरुवात करताना गणपतीची पूजा केली जाते, त्यामुळे गणपतीची पूजा करायची. एक पानविडा घ्यायचा, सुपारीला गणपती मानून त्याला अभिषेक घालून गणपतीची पूजा करायची. जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्या पानविड्यावर तुम्ही गणपतीची मूर्ती ठेवू शकता. परत दुसरा एक पानविडा घ्यायचा, त्याच्यावर भगवान श्रीकृष्णाची बाळकृष्णाची मूर्ती असते. आपल्या सगळ्यांच्या घरी बाळकृष्णाची मूर्ती असतेच, त्या मूर्तीला अभिषेक करायचा. अभिषेक करताना म्हणजे प्रथम गणपतीचा अभिषेक करता त्यावेळा ओम गणगणपते नमः म्हणायचा. त्यानंतर बाळकृष्णाचा अभिषेक करताना वासुदेवाय नमः किंवा ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा 11 वेळा जप केला तरी खूपच चांगला आहे. आणि त्याच्यानंतर या दोन मूर्तीचीच तुम्ही स्थापना करा, दिवा लावा. त्यानंतर नैवेद्यामध्ये तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. ज्यांचा एकादशीचा उपवास नसतो त्यांनी संध्याकाळी उपवास सोडा, गवाराची भाजी आणि जोंधळ्याची भाकरी खाऊन, कारण या दिवशी गहू आणि मूग खायचं नाही हे वर्ज्य आहे. त्यामुळे तुम्ही तांदळाची भाकरी खाल्ला तरी चालू शकतं, पण गव्हा चपाती वगैरे आणि मुगाची भाजी किंवा मुगाची आमटी करून खाऊ नका. संध्याकाळी गोड नैवेद्य तुम्ही पुरणपोळी करू शकता किंवा कोणताही स्वीट पदार्थाचं नैवेद्य गाईला अर्पण करा. जर तुम्हाला जवळ कुठं गाय असेल तर तुम्ही त्या ठिकाणी गाईची पूजा नक्की करा या दिवशी. आणि या दिवशीपासून दिवाळीला सुरुवात होते, त्यामुळे सर्वांनी वसुबारस आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी हा उपवास नक्की करा. तर आरती कोणती करणार, तर कामधेनूची आरती यूट्यूबला मिळून जाईल, ती आरती करा. श्री भगवान श्रीकृष्णांची आरती करा, गणपतीची आरती करा. 5 आरत्या तुम्ही, आपण रेग्युलर 5 आरत्या करतो, त्यामध्ये तुम्ही कामधेनूची आणि श्रीकृष्णाची आरती ॲड करा आणि अशा पद्धतीने वसुबारस साजरी करा. सर्वांना वसुबारसच्या शुभेच्छा. श्री.